नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोटनेक ब्लाऊज पाहणार आहे 38 साईजचा पहा, आणि यामध्ये मी 4 टक्स ड्राफ्टिंग जे आहे ते शेअर करणार आहे, जेणेकरून पहा तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज जमेल. परंतु यामध्ये मी तुम्हाला विदाऊट योकपट्टीवाला 4 टक्स ब्लाऊज जो आहे तो कटिंग कसा करायचा हे शिकवणार आहे. तर योकपट्टीवाला 4 टक्स ब्लाऊज शिकायचा असेल तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत पहा 4 टक्सचे, ते तुम्ही पाहून त्या पद्धतीने मेथड फक्त वापरा आणि शोल्डर आणि मुंडा बोटनेकसाठी जसा मी इथं घेणार आहे त्या पद्धतीने घ्या. कमेंटनुसार आपण इथं आज 4 टक्स ब्लाऊज विदाऊट योकपट्टीवाला कटिंग करणार आहे. तुम्ही यामध्ये प्रिन्सेस ब्लाऊजसुद्धा कटिंग करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर आता सर्वात पहिल्यांदा उंची घ्यायची आहे आपल्याला ब्लाऊजची. उंची किती आहे हे पाहूया. उंची सर्वसाधारणपणे 14.5 इंच आपण या इथे ब्लाऊजची उंची घेणार आहे. ठीक आहे, इथे 14.5 इंच मी घेतलं, तर त्यामध्ये आपण 1 इंच प्लस करत असतो उंचीमध्ये नेहमी. तर इथून मी प्लस करते. फ्रंट बोटनेक आणि बॅकसुद्धा बोटनेक असणार आहे हा. 14.5 प्लस 1 15.5 इंच. इथून ही 15.5 इंचावरती एक पॉईंट देऊन घेते. तर लक्षात ठेवा, दोन्हीकडेही बोटनेक हा आहे, फ्रंट आणि बॅक बोटनेक आहे. शोल्डर आपण इथे घेणार आहे 7.5, म्हणजे टोटल शोल्डर आहे 15 इंच. तर त्याचा निम्मा घेणार आहे इथे 7.5 इंच. इथून ही असं 7.5 इंचावरती पॉईंट दिला आणि मुंडा घेणार आहे मी इथे 7.25 इंच. जे काही शोल्डर असेल त्याचा निम्मा घ्या आणि जेवढं शोल्डर आहे तेवढा मुंडा घेतला तरीसुद्धा चालेल, परंतु मी इथं पाव इंचाने कमी केलेला आहे. तर इथे लक्षात घ्या आता काय, चेस्ट 38चा चौथा भाग किती होतो, 9.5 इंच. तर ते आधी आपण 9.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि याच्या पुढे अर्धा इंच लूजिंग द्यायचं आहे. पहा इथे या पद्धतीने 9.5 इंचावरती एक पॉईंट दिला आणि त्याच्या पुढे अर्धा इंच लूजिंग घेतलं आणि हे 1.5 इंच मार्जिन. अर्धा इंच लूजिंग म्हणजे पहा एका साईडला हे अर्धा इंच, दुसऱ्या साईडला परत अर्धा इंच, असं चारी बाजूने आपलं टोटल 2 इंच लूजिंग ब्लाऊजमध्ये होतं. त्यामुळे अर्धा इंच मी लूजिंग घेतले. कंबर 32 आहे, त्याचा चौथा भाग 8 आणि पुढे 1 इंच टक्ससाठी 9 इंच आणि हे 1.5 इंच मार्जिन. आता हे जोडून घेऊया.
या पद्धतीने. आता इथे मुंड्याला आकार कसे द्यायचे पहा. इथून फक्त मी घेणार आहे पाऊण इंच, पाऊण इंच घेतलं आणि हा आकार पहा या पद्धतीने देऊन घेऊन इथे पाव इंच डाऊन करायचंय. पहा या पद्धतीने मी मुंड्याला आकार देऊन घेतला. ठीक आहे, आता आपल्याला फ्रंट मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर मी काय करते नेहमी इथून पाऊण इंच इथून घेतलं मी पाऊण इंच आतमध्ये, परत एक तिरकी लाईन ओढून घ्यायची. याआधी सुद्धा मी बोटनेकचे व्हिडिओ टाकलेले आहेत पहा, त्यामध्ये 35 साईज असेल मी कटिंग केलेली आहे. आणि इथून घेणार आहे मी पाऊण इंच आणि परत मी या पद्धतीने आकार देऊन घेतले. पहा या पद्धतीने हे मुंड्याला आकार देऊन घ्यायचे. आता इथे गळ्यासाठी शोल्डर पट्टी तुम्हाला किती हवी आहे हे पाहायचं आहे. तर इथे मला शोल्डर पट्टी 2 इंचाची हवी असेल तर मी पाऊण इंच मार्जिन प्लस करणार आणि 2.75 इंचावरती पॉईंट देणार. परंतु इथे मी 2.5 इंचाची पट्टी घेते किंवा 3 इंचाची, तर इथे मी 3 इंचाची मला पट्टी ठेवायची आहे, तर मी इथं 3.75 इंचावरती पॉईंट दिला. तर पट्टी किती आहे 3 इंच प्लस त्यामध्ये 0.75 मी प्लस केलेला आहे, लक्षात घ्या या पद्धतीने. मग इथं किती राहिले पहा 3.75 इंच. आता इथं बॅकचा गळा आपण ड्रॉ करूया. पुढचा पाठीमागचा गळा मी 4 इंच ठेवणार आहे, तर 4.5 इंचावरती या पद्धतीने मी पॉईंट दिला. आता इथे रुंदी 3.75 इंच आहे, तर इथेही 3.75 इंच घ्यायचं आणि एक बॉक्स तयार करून घेऊन आपल्याला गळा ड्रॉ करायचा आहे. इथे गळा ड्रॉ करताना काय करायचंय, इथून घ्यायचं आहे 1.5 इंच, इथून 1.5 इंच घेतलं आणि या पद्धतीने मी गळ्याला आकार देऊन घेणार आहे. असा थोडक्यात नावेसारखा आकार तयार झाला पाहिजे. आणि इथे तुम्ही असं डायरेक्ट या पद्धतीने करू शकता किंवा हा थोडासा असा बोटसारखा करायचा, बाहेर थोडासा काढायचा आकार या पद्धतीने. इथे अर्धा इंच मी फक्त शोल्डर डाऊन करणार आहे मुंड्याकडे. आता बोट नेकमध्ये, कॉलर नेकमध्ये काय असतं, आपण मुंड्याकडे डाऊन करतो. आणि इथे तुम्हाला जेवढी पट्टी हवी आहे तेवढी पट्टी ठेवून तुम्ही इथं कोणताही गळा जो आहे तो ड्रॉ करू शकता, ही तुमची मर्जी आहे. ठीक आहे, आता या पद्धतीने इथे मी हा बॅक पार्ट तयार केला आहे, फ्रंट पार्टचे सुद्धा आकार देऊन दाखवले. आता मला इथे फोर टक्स ब्लाऊजचं ड्राफ्टिंग करायचं आहे विदाऊट योकपट्टी.
तर इथं मी पुढचा गळा जो आहे 4.5 इंच तो मी आहे असाच ठेवणार आहे, म्हणजे 4 इंचाचा गळा तयार होईल. तुम्ही इथं 5 इंचापर्यंत सुद्धा बोटनेकमध्ये गळा तयार करू शकताय, 4.5 इंच सुद्धा ठेवू शकता. आता यामध्ये सर्वात पहिल्यांदा आपल्याला उंची वाढवायची आहे, तर मी 1 इंच उंची फ्रंट पार्टसाठी वाढवून घेणार आहे. पहा इथे 1 इंच वाढवलं या पद्धतीने. 1 इंच वाढवल्यानंतर टक्स पॉईंट काढून घेऊ. 9.5 छाती आहे तर त्याचा चौथा भाग 9.5 येतोय, 38 छाती आहे त्याचा चौथा भाग येतो 9.5, त्यामध्ये मी 1 इंच प्लस केलं 10.5 इंच. ठीक आहे, या पद्धतीने टक्स पॉईंट काढून घ्यायचा. टक्स पॉईंट काढल्यानंतर इथे मी हुकलूक पट्टीसाठी मार्जिन घेते आधी. तुम्हाला जर बॅक साईडला हुक करायचे असतील तरी सुद्धा करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आता 4 टक्सचं ब्लाऊज आपण इथे तयार करतोय. 38 चेस्ट आहे. आता इथे तुमची फुल बस्ट किती आहे त्यावर अवलंबून आहे. आता इथे 38 साईजवरती अप्पर चेस्ट आहे, इथे तुमची 40 42 सुद्धा फुल बस्ट असू शकते. तर इथे मी 40 साईज पकडते. इथे पहा त्याचा 10वा भाग टाकायचा. ठीक आहे, इथून खाली 1 इंच यायचं आणि सरळ लाईन ओढून घ्यायची या पद्धतीने. सरळ लाईन ओढून घेतल्यानंतर आता टक्स आपल्याला किती घ्यायचा आहे, इथे मेन टक्स जो आहे तो जास्त घ्यायचा आहे, कमी घ्यायचं नाही, अर्धा अर्धा इंच घ्यायचं नाही. आता मी इकडे 1.25 इंच घेतलं आणि इकडे 1.25 इंच घेतलं, दोन्हीकडे मी 1.25 1.25 इंच घेतलेला आहे या पद्धतीने. आणि हा पार्ट इथे जोडायचा असा. ठीक आहे, आणि हे आपण एक्स्ट्राच ठेवू कारण आपण इथे एक टक्स देणार आहे, त्यामुळे हे तिरकं कटिंग करायची तुम्हाला काही गरज नाही. आता इथे हा टक्स पॉइंट आहे, इथून मी 1.5 इंचाचा गॅप देते. पहा इकडे 1.5 इंच आणि इकडे 1.5 इंच आणि इथून जवळपास 2.5 इंच घ्यायचं. पहा हा टक्स आपोआप तयार झाला, इथं हा टक्स तयार झालेला आहे आणि हा टक्स थोडा आपल्याला हा तिरका द्यायचा आहे. आता हा टक्स तुम्ही किती घेणार हा वाला, तर इथं किती वाढवलेला आहे आपण 1 इंच वाढवले, तर दोन्हीकडे तुम्ही अर्धा अर्धा इंच असा करून हा टक्स टोटल 1 इंचाचा तुम्ही हा घ्यायचा आहे. पहा या पद्धतीने इथे हा टक्स जो आहे तो थोडा मोठा घ्यायचा आणि हा आपण इथे टक्स घेतलेलाच आहे. जर तुम्ही हा पाव पाव इंच टक्स घेतला तर अर्धा इंच होईल, मग इथे तुम्ही हे अर्धा इंच तुम्ही कमी करून तिरकी लाईन ओढून घ्या. परंतु हा टक्स जेवढा तुम्ही जास्त द्याल तेवढं काय होतं, पफ सुद्धा छान येतो.
तर अजून यामध्ये काही तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर इथे काही नाही पहा, इथे उंचीमध्ये वाढवून फक्त आहे असं हे ड्राफ्टिंग करायचं आहे, यामध्ये क्रॉसपट्टी वगैरे काही नाही आहे. तर अशा पद्धतीने इथे मी एकदम परफेक्ट असं तुम्हाला बोटनेक ब्लाऊज कटिंग करून दाखवलेलं आहे, ड्राफ्टिंग दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.